उत्कर्षाची सैन्यदलातील सी आय एस एफ मध्ये निवड, मंगसुळीची वाढवली शान, मुलींना दिला आदर्श. मंगसुळी येथील उत्कर्षा गोविंद इनामदार हिची भारतीय सैन्यदलात सी आय एस एफ मध्ये निवड झाली.
उत्कर्षाने लहानपणापासून सैन्य दलात जाण्याचे स्वप्न उराशी बाळगलं होतं. तिचं हे स्वप्न आता साकार झालं. सैन्य दलाच्या माध्यमातून देशसेवा करण्याची तिची इच्छा होती. जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या बळावर तिने यशाला गवसणी घातली. लष्करातील या विभागात निवड होणारी ही तालुक्यातील पहिलीच मुलगी ठरली. मुलीसाठी ती आता आदर्शवत ठरली आहे. लष्कराच्या वतीनं कोल्हापूर येथे दोन हजार एकवीसमध्ये घेण्यात आलेल्या लेखी परीक्षेत ती यशस्वी झाली. पाच हजार मुलींनी यासाठी परीक्षा दिली होती. यातील शंभर मुलींची निवड झाली. त्यानंतर घेतलेल्या शारीरिक चाचणीत ती सहज यशस्वी झाली. आता ती प्रशिक्षण घेण्यासाठी राजस्थानमध्ये दोन दिवसापूर्वी लष्करी दलात रुजू झाली आहे. अवघड असलेल्या परीक्षेतून तिने यश मिळवत असून ती कागवाड तालुक्यातील पहिली मुलगी ठरली. उत्कर्षा हिने हे दैदिप्यमान यश मिळवून आई-वडिलांची आणि गावची मान अभिमानाने उंचावली आहे. तिच्या यशामुळे तिच्या कुटुंबियांचं नव्हे तर गावातील पंचक्रोशीला आनंद झाला आहे. C I S F Central Industrial Security फोर्समध्ये निवड झालेल्यांना विमान आणि विमानतळ सुरक्षा, औद्योगिक क्षेत्रातील महत्त्वाच्या स्थळाच्या सुरक्षेसाठी काम करावं लागतं. तिने अभ्यासाच्या जोरावर व खेळाच्या प्रावीण्यावर या परीक्षेत यश मिळवलं. उत्कर्षा इनामदार हिचे प्राथमिक शिक्षण मंगसुळीत तर महाविद्यालयीन शिक्षण महाराष्ट्रात झालं. ती स्वतः उत्कृष्ट कबड्डीपटू होती. हायस्कूल व महाविद्यालयाच्या वतीनं तिने राष्ट्रीय टीममध्ये खेळून तिने विजेतेपद मिळवलं. ती आता एम कॉम उत्तीर्ण झाली. तिचे कुटुंबीय शेतकरी आहेत. हायस्कूलपासून तिने लष्करात सेवा देण्याचं स्वप्न उराशी बाळगलं होतं. यासाठी व्यायाम, अभ्यास याची सुरुवातीपासून तिने तयारी केली होती. पहिल्या प्रयत्नातच तिला यश मिळालं आहे. आता यापुढे या क्षेत्रात अधिकारीपदी जाण्याची तिने तयारी सुरू केली आहे. महानकार्य न्यूजसाठी इसरार अथणीकर, कागवाड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.